नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती, एकूण आवक एकाहत्तर हजार आठशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. मालेगाव मुंगसे उपबाजार, एकूण आवक पंधरा हजार क्विंटल, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे अडुसष्ट रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. मुंबई बाजार समिती, एकूण आवक तेरा हजार नऊशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे रुपये, सरासरी दर एकवीसशे रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक बारा हजार आठशे दहा क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर बत्तीसशे रुपये, सरासरी दर एकवीसशे रुपये. येवला बाजार समिती, एकूण आवक बारा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे अठ्ठ्याण्णव रुपये, सरासरी दर सोळाशे रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक अकरा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे छप्पन्न रुपये, सरासरी दर सतराशे पन्नास रुपये. कोल्हापूर बाजार समिती, एकूण आवक पाच हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. सांगली बाजार समिती, एकूण आवक चार हजार सातशे तीन क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. दिंडोरी वणी उपबाजार, एकूण आवक चार हजार सहाशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे एक रुपये, सरासरी दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये. मनमाड, एकूण आवक साडेचार हजार क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे चौदा रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक पंचवीसशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पाच रुपये, सरासरी दर दीड हजार रुपये. जळगाव बाजार समिती, एकूण आवक चोवीसशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाचशे सत्तावीस रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे पंधरा रुपये, सरासरी दर बाराशे पन्नास रुपये. धुळे बाजार समिती, एकूण आवक चोवीसशे अठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर अडीचशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणीसशे पन्नास रुपये, सरासरी दर चौदाशे पन्नास रुपये. सिन्नर बाजार समिती, एकूण आवक दोन हजार अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे शहाऐंशी रुपये, सरासरी दर सतराशे रुपये. नागपूर बाजार समिती, एकूण आवक एकोणीसशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सरासरी दर दोन हजार पंचवीस रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.